म्हण म्हण, स्वामींचं गाणं म्हण.
जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती काठी. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती काठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझ स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझ स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
क्या बात है! किती सुंदर गायलास यार. हे बघ, सगळे सगळे टाळ्या वाजवतात तुझ्यासाठी.
हो. Thank you.
कुठे शिकलास हे गाणं?
घरी.
घरी शिकलास. बरं, पुढच्या वेळेला आमच्या ऑफिसला ये आणि मला गाव गाऊन दाखव, ठीक आहे?
हो.
Okay, bye Aniruddha.
Bye.